अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्या आहे वसंत पंचमी. तर वसंत पंचमी आपल्याला हे करायचं, ते करायचं, असं करायचं, तसं करायचं, ह्या गोष्टी करा, ह्या गोष्टी करू नका किंवा बऱ्याचशा गोष्टी, बरेचसे उपाय आपण बघतोय. पण नक्की पूजा कशी करायची आहे? तुमच्या घरात, तुमच्या देवघरात तर सरस्वतीची मूर्ती नसते, तर आपल्याला पूजा नक्की काय करायची आहे, आपल्याला आणि अशी कोणती प्रभावी सेवा उद्या करायची आहे जी खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे चला मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ह्याबद्दलची पूर्ण माहिती सांगते आणि आजचा व्हिडिओ जर का बघितला तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल, याबद्दल मी नक्कीच खात्रीशीर हे सांगते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही पूजा का करावी आणि त्याचबरोबर या पूजेचे महत्त्व काय आहे, या पूजा विधी कशी आहे आणि मुहूर्त काय आहे, सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, असं म्हटलं जातं की ब्रह्मदेवाच्या मुखातून किंवा ह्या दिवशी वसंत पंचमी पंचमीच्या दिवशी सरस्वती माता प्रकट झाली होती आणि त्याचमुळे सरस्वती मातेची पूजा ह्या दिवशी वसंत पंचमी म्हणून ह्या नावाने साजरी केली जाते. या दिवशी सरस्वती माताची पूजा केल्याने आपल्याला आपल्या बुद्धीमध्ये प्रगल्भता आणि त्याचबरोबर आपल्या मुलांमध्ये त्यांच्या स्मरणशक्तीत वाढ, बुद्धीत वाढ या सगळ्या गोष्टी खूप होतात. कुठल्याही लहान मुलांना जर का शैक्षणिकची सुरुवात किंवा शैक्षणिक गोष्टींची सुरुवात करायची असेल तर आजचा दिवस म्हणजे आजचा दिवस म्हणजे वसंत पंचमीचा दिवस हा खूप शुभ मानला जातो. त्यामुळे ह्या दिवशी मुलांना शैक्षणिक गोष्टींच्या गोष्टी दान करणं, मुलांना या दिवशी सरस्वती मातेची पूजा करणं, सरस्वती वंदना म्हणायला लावणं हे खूप गरजेचं आहे, कारण ह्या दिवशी मुलांना त्यातनं भरपूर फायदे होतात. तर बघा, तुम्हाला मी आधी मुहूर्त सांगते की आता आधी नक्की मुहूर्त काय आहे, आपल्याला कधीही पूजा करायची आहे. तर उद्या म्हणजे सव्वीस जानेवारी <clears throat> आपल्याला माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी म्हणजे सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस ला ही वसंत पंचमी आपण सण साजरा करणार आहोत. विद्या, वाणी आणि कलेची देवी सरस्वतीची पूजा या दिवशी आपण करत असतो. या दिवसाला सरस्वती पूजा असे देखील म्हटले जाते. हिंदू धर्मात सरस्वती पूजनाच्या दिवशी मुलांचे शिक्षण किंवा अक्षरज्ञान सुरू करण्याची परंपरा आहे. वसंत पंचमीला सरस्वती पूजन आपण का करावे तर ह्याबद्दलची आता माहिती आपण जाणून घेऊया. त्याआधी मी तुम्हाला आता मुहूर्त सांगते तर नक्की काय आहे. माघ शुक्ल पंचमी पंचवीस जानेवारी दोन हजार तेवीस दुपारी बारा वाजून तेवीस चोवीस बारा वाजून चौतीस वाजता चौतीस मिनिटांनी ही वसंत पंचमी सुरुवात होणार आहे. तर ही सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता म्हणजे दहा वाजून अठ्ठावीस वाजता संपणार आहे. तर या दिवशी बघा, सूर्याने बघितलेली कुठल्याही गोष्टीला आपण सूर्याने बघितलेली त्या दिवशीच आपण पूजन करतो. तर उद्या वसंत पंचमी ही सकाळी साडे दहा वाजेपर्यंतच आहे. त्यामुळे तुम्हाला ही पूजा साडेदहाच्या आत, सकाळी दहाच्या आत तुम्ही करून घ्या. तुम्हाला पूजामध्ये आता नक्की काय काय करायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर ह्या वर्षी तिथीनुसार सव्वीस जानेवारी रोजी तुम्ही वसंत पंचमी साजरी करणार आहात. तर साडेदहा वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. जरी तुम्हाला काही कारणास्तव उशीर झाला काही हरकत नाही, तो दिवस पूर्ण आपला सरस्वती मातेसाठी समर्पित आहे. तर या दिवशी तुम्हाला सकाळी स्नान करून स्वच्छ पिवळे कपडे किंवा पांढरे रंगाचेच कपडे घालायचे आहे, पिवळे किंवा पांढऱ्याच रंगाचे कपडे घालायचे आहे. त्यानंतर सरस्वती पूजनाचा संकल्प तुम्हाला घ्यायचा आहे. पूजेच्या ठिकाणी सरस्वतीची मूर्ती किंवा चित्र तुम्हाला ठेवायचं आहे. सरस्वतीला जर का मूर्ती असेल तर गंगाजलाने स्नान घालायचे आहे किंवा फोटो असेल तर व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर मूर्ती असेल तर पिवळे कपडे त्यांना घालायचे आहे. यानंतर त्यांना पिवळी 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 फुले, अक्षता, पिवळी अक्षता, पांढरे चंदन किंवा पिवळी रोली, पिवळे गुलाल किंवा धूप, दिवा, गंध अर्पण तुम्हाला करायचं आहे. सरस्वती मातेला पिवळ्या फुलांचा हार तुम्हाला घालायचा आहे. सरस्वती मातेला पिवळी मिठाई तुम्हाला द्यायची, अर्पण करायची आहे. यानंतर सरस्वती वंदना आणि सरस्वती मंत्र याने तुम्हाला सरस्वती माताची पूजा करायची आहे. जेव्हा तुम्ही सरस्वती मातेची पूजा करणार आहात तेव्हा सरस्वती मंत्र तुम्हाला कायम म्हणत राहायचा आहे. सरस्वती मंत्र कुठला म्हणायचा आहे हा मी तुम्हाला स्क्रीनवर देत आहे. त्यानंतर बरेचसे जण ह्या दिवशी हवन सुद्धा करतात. मातेच्या नामस्मरणाने किंवा मातेच्या मंत्राने तुम्ही हवन सुद्धा करू शकता. तुम्ही तुमच्या घरात सुद्धा हवन छोटंसं करू शकता. त्याचं साहित्य तयार करावं आणि ओम श्री सरस्वत्याय नमः स्वाहा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. ओम श्री सरस्वत्याय नमः स्वाहा या मंत्राचा जप करून हवन तुम्हाला करायचा आहे. नंतर सरस्वती मातेची आरती करून तुम्हाला पूजा संपन्न करायची आहे आणि तुम्हाला जो काही नैवेद्य असेल त्या पिवळ्या रंगाच्या ह्याच्यात तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. जसं वरण भात, पिवळा भात, वरण भात असू शकतो, केशरी भात असू शकतो, पिवळी मिठाई, अशा गोष्टींनी तुम्हाला जेवढा तुम्हाला पिवळ्या रंगाचा उद्या उद्या म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये समापन करता येईल तेवढं तुम्हाला करायचं आहे, कारण ह्याने सरस्वती माता खूप प्रसन्न होते. त्याच नंतर आपण ही पूजा का करतो तर बघा, माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी म्हणजेच वसंत पंचमीला ज्ञान, कला आणि वाणीची देवी म्हणजे सरस्वती ब्रह्मदेवाच्या मुखातून अवतरली होती, अशी पौराणिक कथामध्ये अशी पौराणिक मान्यता आहे. हा दिवस देवी सरस्वतीला देवी सरस्वतीच्या पूजेला समर्पित केला जातो. यासाठी दरवर्षी वसंत पंचमीला सरस्वती पूजन आवर्जून केलेच पाहिजे.
धार्मिक मान्यतेनुसार वसंत पंचमीला पूजा केल्याने आपल्यावर सरस्वती लवकर प्रसन्न होते आणि आपल्या घरात कायम सरस्वतीचा वास राहतो. तर तुमच्या घरात तुमच्या मुलांमध्ये शिक्षण, शैक्षणिक आवड, कले, कले कुठल्याही कलेची आवड, कुठल्याही म्हणजे त्यांची वाणी चांगली राहते, त्यांची त्यांच्यात कला उद्भवते, त्यांचं शिक्षण म्हणजे बघा फक्त शाळे शालेय शिक्षण मी म्हणणार नाही, पण वेगळ्या वेगळ्या गोष्टींमध्ये त्यांना इंटरेस्ट वाढायला लागतो. बरेचसे मुलांना कंटाळा येतो किंवा बरेचसे मुलं म्हणजे अभ्यास अजिबात कर अभ्यास नाही म्हणणार किंवा कुठल्याही गोष्टीत रुची दाखवत नाही. त्यासाठी सरस्वती मातेची पूजा करा आणि तिला वंदन करा, तिच्यासमोर प्रार्थना करा, नक्कीच तुम्हाला त्यातनं रिझल्ट्स जाणून मिळतील, तुम्हाला यशप्राप्ती, तुम्हाला नक्कीच ही बुद्धीची देवी आहे, त्यामुळे तुम्हाला तुम्हाला तुमच्या आपण म्हणतो ना की स्मरणशक्ती वाढ होण्यासाठी सगळ्यासाठी बघा आज आपण गणेश जयंतीला गणपती पूजन केलं आहे, उद्या आपण सरस्वती पूजन करणार आहोत, तर किती चांगला हा योग आपण म्हणू शकतो. आणि त्याचबरोबर गणपती पूजनानंतर गणपती सुद्धा बुद्धीची देवता आहे, सरस्वती सुद्धा कला आणि ह्याची कल कलेची आणि वाणीची देवता आहे, आपल्या शैक्षणिक गोष्टींच्या मध्ये ती आपल्याला मदत करते, त्यामुळे तिची सुद्धा पूजा नक्कीच आवर्जून तुम्ही या दिवशी करा. तर बघा कसा वाटला तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ, कशी वाटली तुम्हाला आजची ही माहिती मला नक्कीच सांगा. त्याच नंतर अजून आपण असेच छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. भेटूया परत अजून एका छानशा माहितीबरोबर, अजून एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा. भेटूया परत आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ अथवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. भेटूया परत, तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.